नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा आधी काही ठळक घडामोडी.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अंबरनाथ पूर्व येथे मोतीराम पार्क येथे सदामामा पाटील प्रतिष्ठानतर्फे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले.
पक्षाच्या वतीने डोंबिवली पूर्वेकडे भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करत पुष्पहार अर्पण मिरवणुकीला सुरुवात झाली.
उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिटी रुग्णालय आणि ईशा नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमानाने अनेक रुग्णांचे तपासण्या करण्यात आल्या.
मिरवणुकीत कल्याण जिल्हा प्रमुख खरवळ, डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकर, माजी नगरसेवक तात्या माने, सतीश मोडक, जोशी, कुणाल ढापरे, राजेंद्र नांदोसकर, अरविंद बिरमोळे, कविता गावंड, वैशाली दरेकर, मंगला सुळे, शिवराम निरंजन भोसले, जगदीश ठाकूर, प्रशांत शिंदे, राजेश शिंदे, नंदू धुळे, मालवणकर यांच्यासह अनेक जण सहभागी झाले होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सदाभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक सांस्कृतिक सामाजिक कार्य राबविण्यात येतात. या महाआरोग्य शिबिरात ब्लड प्रेशर, मधुमेह, रक्त तपासणी, ECG, डोळे तपासणी, एक्सरे, सोनोग्राफी, CT scan, मोतीबिंदू, Angiography, angioplasty, bypass surgery, 2D echo, valve replacement, kidney stone, गर्भाशयाच्या गाठी काढणे, प्रोस्टेट सर्जरी अशा अनेक जनरल शस्त्रक्रिया मोफत करून देण्यात येणार आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त नागरिकांना लाडूचे वाटप करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या महाआरोग्य शिबिराची सुरुवात करण्यात आली. यावेळी हजारोच्या संख्येने नागरिकांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ घेतला. नागरिकांच्या सुखादुखात मदतीला धावून जाणारे सदामामा पाटील धावून जातात. यावेळी अनेक मान्यवरांनी या महाआरोग्य शिबिराला भेट दिली. माजी बांधकाम शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील, माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील, महिला अध्यक्ष पूनम शेलार, समाजसेविका आशाताई सदाशिव पाटील, प्रदेश सरचिटणीस महिला प्रिसिला डेसिल्वा, लता इंगळे, पुष्पा पांचाळ, शुभांगी सोनवणे, रंजना सूर्यवंशी, अर्चना पितळे, सीमा नवथाळे, शिवसेना उद्धव गट सुभाष घोणे, शिवसेना अजित काळे, शिवसेना शहर उपाध्यक्ष राजू सूर्यवंशी, अक्रम खान, सुभाष कुलकर्णी, विधानसभा अध्यक्ष गणेश गायकवाड, उपाध्यक्ष बंटी भालेराव, ठाणा जिल्हा अध्यक्ष प्रमोद बराडे, सहकार्य चेतन जाधव, प्रभाग अध्यक्ष सिद्धाधर काळेबाग, हजरे साहेब, अजित सपकाळ, व्यंकटेश मोदियार, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण साजरी करत आहोत. अंबरनाथमध्ये मोतीराम पार्क या ठिकाणी ही जयंती साजरी होत आहे. जयंतीनिमित्ताने विविध कार्यक्रम म्हणजे महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे. त्याच्यात बऱ्याचशा टेस्ट फ्री, म्हणजे एन्जिओग्राफी असेल, एन्जिओब्लास्ट असेल, शुगरची चाचणी, डोळ्यांची तपासणी, रक्त तपासणी वगैरे अशा बऱ्याचशा या ठिकाणी ज्या टेस्ट आहेत त्या मोफत ठेवलेल्या आहेत. आणि कोणाचं ऑपरेशन जरी असेल याच्यानंतर ते सुद्धा आम्ही आमच्या वतीने मोफत करणार आहोत. असं या आरोग्याचं वैशिष्ट्य आहे. आणि आजच्या या दिवशी आम्ही लोकांना लाडू वाटले आणि संध्याकाळीसुद्धा रॅली जेव्हा निघेल अंबरनाथमधून, तेव्हा इथनं रॅली आमच्याकडे जाईल, तेव्हासुद्धा पाणी आणि लाडू आम्ही शिवभक्तांना आम्ही देणार आहोत.
आजच्या दिवशी या शिवजयंतीच्या एवढे सांगू शकतो का सर्व अंबरनाथ या लोकांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने सदामामा पाटील प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने जे आज आरोग्य तपासणीची आयोजन केले आहे, त्याच्यामध्ये ईशा नेत्रालय तसंच उल्हासनगर महानगरपालिका सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज अंबरनाथमधील रहिवाशांना जो आरोग्याची तपासणीसाठी जो उपक्रम राबवला आहे, तो टोटली महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी योजनेअंतर्गत तो मोफत करण्यात आलेला आहे. तर तसंच मी ईशा नेत्रालयमधून मेडिकल सोशल वर्कर आहे. माझं नाव संतोष घुडेश्वर आहे. तर आज आपण या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जो उपक्रम राबला आहे तो डोळ्यांची तपासणी. तपासणी ही सर्वप्रथम आपण फक्त त्यांचं चष्म्याच्या व्यतिरिक्त त्यांना काय आजार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याकडे योजनेमध्ये मोतीबिंदू, लहान मुलांचं मोतीबिंदू, तिरळेपणाचं ऑपरेशन तसेच रेटिना ॲवेस्टिंग इंजेक्शन हे महात्मा फुलेमधून फ्रीमध्ये होतं. तसेच मोठ्या माणसांसाठी जे मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे ते अल्प दरात होतं, ते सुद्धा सांगितलेलं आहे. आणि जेणेकरून या ठिकाणी जी तपासणी झालेली आहे ती तपासणी मोफतच करण्यात आलेली आहे. तरी सुद्धा हॉस्पिटलला गेल्यानंतर इथलचा जो पेपर आहे, मामांच्या रेफरन्सनुसार गेलेल्या लोकांना तिथं पहिली कन्सल्टिंग जी आहे ती मोफत असणार आहे. त्याच्यानंतर त्यांना काहीही अडचण आली तर मामांच्या सहकार्याने त्यांना जे काही मदत भेटेल ते मामांच्या सहकार्याने त्यांना भेटणार आहे. तर थोडक्यात जसा व्यक्ती तशी सर्व्हिस. जिथे पैसे लागणार आहे तिथे लागणार आहे, परंतु गव्हर्नमेंटच्या योजनेअंतर्गत जे पैसे लागणार नाही आहे ते आम्ही डिक्लेअर केलेलं आहे आणि मामांना सुद्धा आम्ही ते दिलेलं आहे. आणि ईशा नेत्रालय हा पहिला उपक्रम आहे की जो डोळ्याच्या माध्यमातून दृष्टी आहे तर सृष्टी आहे. त्यामुळे आम्ही रेटिनाचं जे ऑपरेशन आहे, इंजेक्शन आहे आणि तिरळपणाचं जे ऑपरेशन आहे टोटली महात्मा फुले अंतर्गत फ्रीमध्ये होतं. त्याच्यासाठी पिवळं राशन कार्ड आणि केसरी राशन कार्ड आणि सदामामा पाटील प्रतिष्ठान यांच्या संयुक्त माध्यमांनी जी आज लोकांनी 60-70 लोकांनी जी सेवाचा लाभ घेतला आहे ते अतिशय उत्साहीप्रमाणे लोक हॅपी होऊन गेलेले आहे. त्याच्यामुळे आम्ही सदामामांची पण मनापूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज आज यांची जयंती सदामामा पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीने जे आमचं मध्यवर्ती कार्यालय आहे मोतीराम पार्क येथे आम्ही आज साजरी केलेली आहे. आज जयंतीनिमित्ताने इथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं होतं. तसेच लाडू वाटप अशा प्रकारचे विविध उपक्रम इथे आज राबवण्यात आलेले. सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आरोग्य शिबिरामध्ये डोळ्यासंबंधित जे नेत्र तपासणी होती त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या ज्या शस्त्रक्रिया असतील त्याही मोफत, तसेच ज्या तपासण्या होत्या त्याही मोफत इथे करण्यात आलेल्या आहेत. आणि ECG, kidney संबंधित काय आजार असतील तर अशा बऱ्याच प्रकारच्या विविध तपासण्या आज इथे महाआरोग्य शिबिरामध्ये करण्यात आलेल्या आहेत.
Bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.